श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत साबुदाण्याच्या फेण्या. तर इथे माझ्याकडे मोठा साबुदाणा होता, तो एक वाटीभर घेतला आणि स्वच्छ धुवून आपण भिजत ठेवायचे त्याला पाण्यात. तर साबुदाण्याचं थोडंसं पाणी वर आलं पाहिजे एवढं भिजत ठेवायचं. रात्रभर आपण भिजवले आहेत साबुदाणे आणि त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचे. 4 वाटी पाणी घेतलं आपण आणि त्याला थोडीशी उकळ आली की त्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं. उकळ आली की आपण मीठ घातलं चवीनुसार आणि बघा किती सुंदर फुलून आलं आहे साबुदाणा. असा फुललेला पाहिजे साबुदाणा, म्हणजे पाणी बरोबर झालं पाहिजे भिजत घालताना. आणि उकळ आली की व्यवस्थित उकळ आली की त्यात आपण थोडे थोडे करून हे साबुदाणे घालायचे आणि फास्ट ह्याच्यावरच ही पेज आपल्याला शिजवून घ्यायची. सतत ढवळत राहायचे कारण खाली लागू शकतं. जसजसं शिजत जाईल ना तशी ही पेज खाली लागू शकते, त्यासाठी तुम्ही वरचेवर त्याला आपल्याला ढवळायचं आहे या पेजीला. सुरुवातीला आपण फास्ट ह्याच्यावरच करणार आहोत. जसजशी ती शिजत जाईल नंतर तुम्ही बारीक ह्याच्यावर शिजवली तरी काही हरकत नाही. फक्त शिजवताना साबुदाणे हे पारदर्शक झाले पाहिजे. आणि ही पेज आपली घट्ट होत आली की ती बंद करायच्या आधी त्यामध्ये आपण घातलेलं आहे जिरं आणि 4 ते 5 मिरच्या घेतल्या मी एका वाटीसाठी. तुम्हाला जास्त आवडत असल्यास तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. तर ह्या मिरच्या आपल्याला फक्त मिक्सरला फिरवून घ्यायच्या जाडसर आणि त्या मिरचीचा जो ठेचा आहे तो आपल्याला त्या पेजमध्ये बंद करताना मिक्स करायचा आणि जिरं हे बंद करतानाच आपल्याला घालायचं आहे. आणि थोडंसं कोमट झालं आपलं फेणीचं पेज ही जी आहे ती थोडीशी कोमट असतानाच आपल्याला फेण्या घालायला घ्यायच्या. तर आपली पेज बरोबर झाली की नाही पाहण्यासाठी तुम्ही एका डिशमध्ये हे छोटीशी फेणी घालून बघायची आणि व्यवस्थित होत असेल म्हणजे ओघळलं नाही पाहिजे. ही पेज जी आहे ती ओघळता कामा नये, एवढं आपलं घट्टसर आपलं पेज तयार झाली पाहिजे. तर अशी आपण पळीने म्हणजे डाव असतो ना आपला भाजीचा डाव, त्याने मी घातलं तर त्याने जराशा मोठ्या झाल्या. तर तुम्ही काय करा, छोट्या आपला चमचा असतो ना त्याने घालायचे. तर डावामुळे काय होतं, खूप मोठा आकार होतो फेणीचा आणि जाडसर होतात. तर इथे मी मिरचीची जी आपण जाडसर भरड केली ती उशिरा घातली, तर तुम्ही ती जेव्हा आपण गॅस बंद करू त्याच्या आधीच तुम्हाला घालायची आहे. तर थोड्या मी साध्या बनवल्या आणि थोड्या मिरचीच्या वाटणामध्ये बनवलेल्या आहे. तर चमच्याने अगदी व्यवस्थित घालता येतात.
आणि हवा तसा आकार हवा तेवढाच व्यवस्थित बनवता येतो. हे बघा, असा चमच्याने पसरवता येतं आपल्याला व्यवस्थित. तर ही फेणी अशा प्रकारे पसरवायची. साबुदाणा अगदी एकसारखा पसरला गेला पाहिजे, एकावर एक येता कामा नये. एकावर एक आला की ती फेणी आपली खूप जाडसर होते आणि तळल्यावरती आणखी जाड होते. तर हे बघा, अशा पातळसर चमच्याने तुम्ही पसरट अशा पसरवून घ्यायच्या फेण्या व्यवस्थित आणि प्लास्टिकच्या कागदावर घातल्यामुळे त्या व्यवस्थित सुकतात आणि निघून येतात व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचे की साबुदाणा एकावर एक येता कामा नये. आणि कशा वाटल्या नक्की सांगा आणि करूनही पहा.